कळवण तालुक्यात पुन्हा मारक्या गायीचा थैमान, सीसीटीव्हीत कैद झालेला हल्ल्याचा प्रकार. कळवण तालुका परिसरात पुन्हा एकदा मोकाट मारक्या गायीने हल्ला केल्याची घटना घडली आहे. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. गेल्या तीन महिन्यापासून या भागात मोकाट गायीचा त्रास वाढला असून तीन महिन्यांपूर्वी एका स्थानिक व्यापाऱ्याचा गायीने तुडवत मृत्यू झाला होता. त्या घटनेनंतर सुद्धा कळवण नगरपालिका प्रशासनाने कोणतीही ठोस उपाययोजना केलेली नाही. आज पुन्हा एकदा असाच प्रकार घडलाय. मोटरसायकलवरून जाणाऱ्या एका व्यक्तीला व त्याच्या लहान बालकाला गायीने अचानक हल्ला केला. सुदैवाने स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे त्यांचा जीव वाचवण्यात यश आले. घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्हीत कैद झाल्याने नागरिकांचा संताप उफाळून आलाय. नागरिकांचा प्रश्न आहे की आधी झालेल्या मृत्यूनंतरही जर नगरपालिका उपाययोजना करत नसेल तर अजून किती बळी गेल्यावर प्रशासन जागे होणार? उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.